جپڑائتو سان راجنامدا راجنامدا کانتر Woo! <laughs> 啊！ નમજ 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 ન

来杀共产党！来杀共产党！来杀共产党！来杀共产党！

रुपाली सुद्धा यांनी सांगितलं त्यांच्याच कार्यालयाच्या बाहेर आम्ही आंदोलन केलं त्यांनी आमच्या महिलांवरती गुन्हे दाखल केले हेच उपसभापती निलम गोरे यांच्या कार्याच्या बाहेर पण आम्ही आंदोलन केलं होतं मात्र एकही गुन्हा आमच्या एकाही महिलेवरती दाखल केला नाही हा खूप फरक आहे हा संघर्षाचा फरक आहे आपण बघू शकतोय की महिलांचा ज्या संताप आहे तो या ठिकाणी चाकणकरांच्या विरोधात दिसतोय आणि त्या ठिकाणी जे चाकणकरांच पोस्टर आणलंय त्याच्यावर देखील आता हे चेहरा जो आहे तो चाकणकरांच्या फोटोच्या मार्फत करण्याचा प्रयत्न लवकरात लवकर अध्यक्षपदाचा राजीनामा येथील उपजिल्हा रुग्णालयात महिला डॉक्टरच्या मृत्यूनंतर रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती आज पुण्यातील दुगलक चौकली या ठिकाणी काँग्रेस असेल ठाकरेंची शिवसेना असेल आणि अजित पवारांची राष्ट्रवादी विशेषता असेल या रुपाली चाकणकर यांच्या विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळतात रुपाली चाकणकर यांचा एक फोटो आहे त्यावर मेकअप केलेला आहे आणि चपलानी <coughs> मारहाण करत कर, हा सगळा जो निषेध आहे तो निषेध व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत यामध्ये रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे सगळं आंदोलन पुण्यामध्ये सुरू आहे त्यामध्ये विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील खोंबरे सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत रुपाली चाकणकर आणि रुपाली खोंबरे यांचा वादाची पार्श्वभूमी हे गेल्या अनेक वर्षांपासून आहे जेव्हापासून रुपाली पाटील या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्यानंतर तर या सगळ्या वादाला सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर वेळोवेळी शाकंकरणी ठोंबरे यांच्यामधले वाद झालेले होते अगदी दोन ते तीन दिवसापूर्वी माझी खंडाळकर या एका महिलेने रुपाली पाटील यांच्या विरोधात गंभीर आरोप केलेले होते आणि त्या आरोपांनंतर रुपाली पाटील विशेषतः आक्रमक झालेल्या होत्या आणि यानंतर यानंतर यापुढे चाकणकर यांच्या विरोधात ही थेट लढाई असेल असं रुपाली चाकणकर यांनी सांगितलेलं होतं रुपाली चाकणकर यांच्या विरोधात ही लढाई असेल ती अत्यंत तीव्र असेल असं रुपाली पाटील यांनी सांगितलेलं होतं आणि त्यानंतर आज सकाळपासून रुपाली ठोंबरे पाटील यांचं हे जे आंदोलन आहे ते सुरू झालेले आहे त्यामध्ये काँग्रेसचा देखील सहभाग आहे उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा सुद्धा सहभाग आहे उद्धव ठाकरे यांच्या कोंडे सुद्धा या ठिकाणी आले आहेत आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाबाहेर धायरीमध्ये त्यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाबाहेर एक मोठं आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनानंतर कोंडे यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं चाकणकर यांच्या विरोधात पुण्यातल्या या सगळ्या ज्या महिला नेत्या आहेत विशेषतः संगीत रविवारी असतील ठोमरे असतील किंवा कोंडे असतील या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत हे सगळं आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला सकाळपासून विविध प्रकारचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी आहेत महिला आयोगाचं काम आणि काम अशा पद्धतीचे बरेचसे बॅनर घेतलेले आहेत आणि व्यंगचित्र सुद्धा रुपाली चाकणकर यांचे केलेले आहे महिला आयोग ऐवजी महिला आयोग्य असं त्या बॅनरवर लिहिलेलं आहे एकंदरीतच काय तर चाकणकर यांच्या विरोधात संपूर्ण राज्यभरात आंदोलन होत असताना आता पुण्यात जे त्यांचं होम ग्राउंड आहे साखरकरांचं त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात हे जे आंदोलन आहे ते आंदोलन सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आपण या सगळ्या नेत्यांच्या सोबत बोलण्याचा प्रयत्न सुद्धा आपण करणार आहोत सुरुवातीला मी रेखा कोंडे यांच्याकडे जातो रेखा कोंडे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी आंदोलन केलेलं होतं रेखादा काही दिवसांपूर्वी तुम्ही त्यांच्या ऑफिस समोर आंदोलन केलेलं होतं तुमच्यावर गुन्हे दाखल झालेले होते आज सगळ्या सर्वपक्षीय महिला नेता एकत्र बनलेल्या आहेत कसं आहे रुपाली चकणकर यांच्या कार्यालयावर आम्ही आंदोलन केलं त्यांना खूप जोमल कारण त्यांच्या दारातच त्यांची इज्जत गेली त्यांच्या दारातच त्यांच्या पाहुणे मंडळी उभं राहून मागणी केलं होते की ताई तुमची भूमिका बरोबर आहे आणि या बाईचा राजीनामा झालाच पाहिजे आता होती हे विशेष आहे त्यामध्ये सुद्धा आम्ही निलम गोरेच्या घराबाहेर पण आंदोलन केलं होतं आठ महिन्यापूर्वी उपसभापती होत्या तरी देखील आमच्या निलम यांनी गुन्हा दाखल केला नाही निलं संघर्षाचा वारसा आहे आणि रुपाली की आम्ही संविधानिक मार्ग आंदोलन केलं आणि त्या गोष्टी बद्दल काढला नाही मात्र रुपाली चाकणकरांनी पोलिसांना पुढे करून आमच्यावरती जे गुन्हे दाखल केले आहेत त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो एक तर प्रांजल केवलकर प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर हिरी हिरीने स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतःहून सगळ्या गोष्टींची माहिती पुरवत होत्या मात्र या प्रकरणामध्ये त्या पीडितेच्या बाजूनी न राहता पीडितेच्या विरुद्ध सगळे स्टेटमेंट करून त्या मुलीचं चारित्र्य हनन केलं तिच्या चारित्र्यावरती बोध उठेल असे स्टेटमेंट केले हे अत्यंत चुकीचं आहे त्या प्रत्येक वेळी प्रशांत बनताची बाजू घेताना दिसल्या मग आम्हाला हा प्रश्न आहे रुपाली चाकणकरांना प्रशांत बनकर तुमचा नातेवाईक आहे का, का। तुम्ही एवढी त्याची बाजू घेताय आणि तुम्ही सरळ सरळ त्या मुलीला सांगताय किंवा तिच्या बाबत अशी माहिती दाखवताय कि ती मुलगी ही चारित्र्यानं खराब होती तिचे एका वेळी अनेकांबरोबर संबंध होते हे सांगण्याचा तुम्हाला अधिकार दिला कुणी मुळातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रशासन खूप मोठं जबाबदार आहे आणि प्रशासनानं तिचा जीव घेतलेला आहे असं असताना प्रशासनातील लोकांना वाचवण्यासाठी रुपाली चाकणकरांनी तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली मात्र बीडला जाऊन त्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी या रुपाली चाकणकरला वेळ नाहीये नट्टापट्टा करण्यात साड्या बदलण्यात शायनिंग मारण्यात ही बाई गुंतलेली आहे पण त्या दुःखीत पीडितांना त्याच्या तिच्या आई वडिलांना भेटण्यासाठी या नालायक बाईला वेळ नाहीये त्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो साखर गरज नाही तर जयकुमार गोरे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये सांगितलंय की मृत महिलांच्या बाबतीत किंवा मृत व्यक्तीच्या बाबतीत आपल्याला अयोग्य बोलणं आपली संस्कृती शिकवत नाही मात्र जे बाहेर येईल Uh, te te o, na, anchaats, uh, ते सहन करण्याची ताकद ठेवा म्हणजे ताकण करत नाही तर जयकुमार गोरे सुद्धा त्यांच्याच लाईनवर पुढे जात आहेत हे सत्यातले सगळे नीच प्रवृत्तीचे आहेत त्यांना अजिबात लाज नाहीये वाटेल ते बोलत आहेत आणि याच्यामध्ये हा जो जयकुमार गोरे हा स्वतः महिलांचं शोषण करण्यात हुशार आहे हे लक्षात घ्या पण घेणार तिघांचे मी पुन्हा सांगते आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम, कर काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे त्याला त्याला, त्याला, त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं सा असं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे अन्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेल्या आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या ते चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षाचे चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली पीडिताचं चारित्र हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पिढी त्याला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सम्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास देता आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या, त्या माऊलीने तीन दिवस जेवली नव्हती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावानी विचारलं तुमच्या लेखीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्या पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य आनंद केलं असतं अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं अधिकारी या आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय या अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी आवाज जावा जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ढोमरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही